हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, गाऊन म्हटलं की बायकांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण तो एकदम कम्फर्टेबल वाटतो आणि त्यात कामं करतानाही एकदम काही अडचण येत नाही, त्यामुळे त्या दिवसभर गाऊन घालतात. पण यातही खूप अशा व्हरायटी आहेत की तुम्ही रोज गाऊनही यूज करू शकता आणि थोडंसं स्टायलिशही दिसू शकता. म्हणजे एकदमच खूप वयस्कर झाल्यासारखं वाटणारही नाही, तुम्हालाही छान दिसताल आणि म्हणजे गाऊन घालताय यावरून तुम्हाला कोणी नावही ठेवणार नाही, अशा या व्हरायटी आहेत. आणि या व्हरायटीमध्ये तुम्हाला मिनिमम किमतीत हे सगळे गाऊन भेटतात. ती कॉटनचेही असतात, कम्फर्टेबलही आहेत आणि फक्त 250 ते 300 350 रुपयापर्यंत तुम्हाला हे भेटतात आणि यात गॅरंटी असते. आणि या काही गाऊन्सला तुम्हाला मीन्स खिसा देखील भेटतो की तुम्ही मोबाईल वगैरे जर बाहेर निघत असाल तर मोबाईल वगैरेही ठेवू शकतात. यात तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज भेटतात, त्यात कलरही अवेलेबल आहेत आणि डिझाईन देखील. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोननुसार आणि आवडीनुसार हे गाऊन्स खरेदी करू शकता. हे ऑनलाईन देखील भेटतात किंवा मार्केटमध्ये. या अशा गाऊनला कप्तान कुर्तीज देखील म्हणतात, ज्याला पुढे नॉड असते जी तुम्ही बांधू शकता. त्यानंतर ही एक डिझाईन खूप छान आहे. यात बऱ्याचशा व्हरायटी आहेत, तर नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल यात. तर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.